आज आमचे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांचे पथकाने कोपरगाव या ठिकाणी मोठी रेड केली आणि समृद्धी हायवेवर जाणारा गुटख्याचा ट्रक जो आहे तर तो पकडला. त्यामध्ये 64 लाखाहून जास्त किमतीचा गुटखा जो आहे तर तो जप्त करण्यात आलेला आहे. ही गाडी अमरावतीहून लोड होऊन आलेली होती आणि अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यांमध्ये हा गुटखा जाणार होता अशी माहिती मिळते आहे. एका आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि हा सर्व मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे.